नमस्कार मंडळी, तर आज आहे तुळशीचा लग्न. तर सकाळ सकाळ गेलो होतो आम्ही दिगोडला, कारण दिगोडला होता काम. काम म्हणजे आपला पोस्टानच असते काम. तो पोस्टान काम झालेला होता, त्याच्यामुळं खुशी म्हणजे पैसे भेटल्यावर काही खुशी सगळ्यांनाच होते. आणि मग नंतर आलो शाळेत. शाळेतून बड्डे होता ते दादाचा, तर त्याला सेलिब्रेशन केला बड्डे. आणि मग संध्याकाळी तुळशीच्या लग्नाची तयारी चालू होती. ठिपकं बिपकं चुनाचं, हळदी कुंकूचं लावून घेतलं. त्याच्यानंतर गेलं तर विंधनला मच्छी आणायला. आणि मग तुला अशी रेडी करून ठेवलेली सगळं मांडून मिंडून. आणि मग लग्न लावायला घेतला संध्याकाळचे. आणि इथं फटाके बिटाके, ज्यांची लग्न लागली ते फटाके फोडत होतं. आमचा पण लागला. मग आता आम्ही पण आता फटाके फोडून घेऊ. आम्ही आज म्हणजे मंगळवारी लावला, कारण आम्हाला आमच्या देवारण बाबा वारलं होतं त्याच्यामुळं. नंतर मग फटाके बिटाके फोडून घेतले आणि नंतर बसलो जेवायला. जेवायला बोंबील केलं होतं, वल्ल बोंबील फ्राय आणि बोंबील कालवण असं लपलपीत. तर जेवून बिवून घेतला आणि रातचे यांचे स्कूटीचा सीट ओपन होत नव्हता.